समग्र शिक्षा अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यातील 22,000 माध्यमिक व उच्च माध्यमिक जिल्हा परिषद शाळेमध्ये राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा अभियानांतर्गत मुलींना आत्मरक्षणाचे धडे देण्यात येणार आहेत. धाराशिव तालुक्यातील बावी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा अभियानाचा शुभारंभ विस्तार अधिकारी चिलवंत यांच्या हस्ते करण्यात आला. मुलींवर होणारे हिंसाचार व अत्याचाराविरुद्ध मुलींना सर्व पैलूंमध्ये सक्षम, निर्भीड व कठीण परिस्थितीचा सामना करून आत्मविश्वास, संयम, कौशल्य विकसित करणे काळाची गरज निर्माण झाली आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई प्रकल्प संचालक प्रदीप कुमार डांगे यांनी मुलींना गुन्हेगारी प्रवृत्तीविरुद्ध लढण्यासाठी कराटे प्रशिक्षण देऊन सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमांतर्गत धाराशिव जिल्ह्यातील 501 जिल्हा परिषद शाळेत हा उपक्रम राबवून मुलींना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शिक्षण संचालक प्रदीप कुमार डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी सुधा साळुंखे हा उपक्रम राबवत आहेत. येणाऱ्या काळात मुली सक्षम होऊन स्वतःची रक्षा स्वतः करण्यास सक्षम होतील, त्यामुळे मुलींना या उपक्रमाचा निश्चितच फायदा होईल.